तर ते अघोषित एक पालकत्व मी त्याचं घेतलं होतं की ह्या मुलाला कळत नाहीये, तर ह्या गोष्टी मी सांगेन ह्याला. म- म- तिथे सांगितलंय खरं, कॅमेरांसमोर सांगितलंय की तो मरेपर्यंत किंवा मी प- मरेपर्यंत मी त्याच्यासोबत असणार आहे. मी काय करेन ते मला माहित नाही, ते त्या त्या क्षणी ते ठरेल. त्याला आत्ता काय गोष्टींची गरज आहे किंवा आत्ता हे काय गोष्ट. मला वाटतं की यापुढे असं कोणी त्याचा गैरफायदा घेऊ नये आणि त्यासाठी ते पालकत्व असणार आहे, ना की अ, त्याचा बाप म्हणून मिरवण्यात मला काही इंटरेस्ट नाही. पण त्याला चुकीचं काय बरोबर काय ह्या गोष्टी त्या त्यावेळेस कळणं खूप गरजेचं आहे, जे आता त्याच्या लक्षात येत नाही. काही कदाचित हा गेम खेळून झाल्याच्या नंतर बाहेर आल्याच्या नंतर त्याला काही गोष्टी कळतील, वेळेस ते ठरेल मी त्याला काय पद्धतीनं मदत किंवा सपोर्ट करणार आहे. पण तो आयुष्यभर असणार आहे, त्याबद्दल वादच नाही.
बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये आता फक्त सातच कलाकार उरलेले आहेत, कारण की सोळा कलाकारांनी सहभाग घेतला होता. सोळा कलाकारांपैकी एक एक कलाकार प्रत्येक आठवड्याला घराबाहेर गेला आणि आता असं करत करत जेव्हा पंढरीनाथ कांबळे हे सुद्धा रविवारी घराबाहेर गेले आणि त्यामुळं या घरामध्ये थोडी नाराजी सुद्धा पाहायला मिळाली. कारण की पंढरीनाथ कांबळे ज्या पद्धतीनं या घरामध्ये राहत होते, सूरज चव्हाणला समजून सांगत होते, प्रत्येक गोष्ट त्याला शिकवत होते, टास्क कसा खेळायचा, कसं बोलायचं, कसं वाचायचं, बाहेरची दुनिया कशी आहे, या सगळ्या बाबतीत पंढरीनाथ कांबळे यांनी सूरजला अगदी प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली होती. म्हणून काही जण म्हणत होते की पंढरीनाथ कांबळे फक्त हे पुढाकार घेण्यासाठी किंवा जास्तीत जास्त वोट मिळवण्यासाठी सूरजच्या पुढं पुढं करत आहेत. म्हणून या घरामध्ये काही प्रश्न विचारण्यासाठी पत्रकार सुद्धा आले होते, पत्रकार परिषद सुद्धा झाली होती. पण मात्र त्या पत्रकार परिषदेमध्ये पंढरीनाथ कांबळे यांनी अगदी ठामपणे सांगितलं होतं की सूरजचा सांभाळ मी आयुष्यभर करणार आहे, तो जोपर्यंत जिवंत आहे किंवा ते जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत ते त्याचा सांभाळ करतील, त्याला सहकार्य करतील, असं ठामपणे पंढरीनाथ कांबळे यांनी सांगितलेलं होतं. आणि सूरजचं आणि पंढरीनाथ कांबळे यांचं एक वेगळंच नातं बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं. आता पंढरीनाथ कांबळे यांचा बिग बॉसच्या घरातला प्रवास संपला आहे, ते घराबाहेर केले आहेत, पण मात्र त्यांनी जाता जाता एक वाक्य बोलून दाखवलं आणि त्यामुळं राज्यातल्या जनतेची मनं अगदी पंढरीनाथ कांबळे यांनी जिंकून घेतली. त्यांनी सांगितलं की सूरज चव्हाणचा संपूर्ण पालकत्व पंढरीनाथ कांबळे स्वीकारणार आहेत आणि इथून पुढं सूरज घराबाहेर आल्यानंतर त्याची संपूर्ण जबाबदारी पंढरीनाथ कांबळे हेच घेणार आहेत. आता पंढरीनाथ कांबळे नेमकी सूरजची जबाबदारी का घेणार आहेत, कशामुळे घेणार आहेत, हे जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर नक्कीच एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की सूरजला जास्त काही गोष्टी कळत नाहीत. इथून पुढं तो चित्रपटसृष्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सूरजचं नाव सध्या इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात गाजत आहे. या घरामध्ये जो जो कलाकार येतोय तो फक्त सूरजबद्दल चर्चा करतोय आणि तू बाहेर आल्यानंतर तुला या गाण्यामध्ये संधी दिली जाईल, त्या चित्रपटामध्ये संधी दिल दिली जाईल, तुझ्यासोबत असं करायचंय, तुला त्या अल्बममध्ये घ्यायचंय, म्हणजे वेगवेगळे प्रोजेक्ट सध्या सूरजकडं येत आहेत. मग सूरजकडं प्रोजेक्ट येत असल्यामुळं सूरजला आणखी एखादा व्यक्ती आपल्या जवळचा पाहिजे, त्याला सुद्धा चित्रपटसृष्टीमधलं नॉलेज पाहिजे, सगळ्या काही गोष्टी पाहिजेत. पण मात्र या अगोदर सूरज सोबत फसवणूक सुद्धा झालेली आहे असं त्यानं बिग बॉसच्या घरामध्ये सांगितलेलं आहे. आणि पंढरीनाथ कांबळे यांचा स्वभाव अगदी चांगला आहे, त्यांनी अगदी एका वडीलधाऱ्या माणसाप्रमाणे सूरजला प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली आणि त्याचं पालकत्व सुद्धा घेतलं. मग पंढरीनाथ कांबळे यांनी सूरजचं पालकत्व घेतलं तर सु पंढरीनाथ कांबळे यांना सुद्धा इंडस्ट्रीमधला मोठा अनुभव आहे आणि नक्कीच सूरजसाठी ते भविष्यात काहीतरी करतील, त्याच्यासाठी वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देतील आणि नक्कीच त्यामधून सूरजचं भविष्य सुद्धा घडू शकतं असं आपल्याला एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरून वाटतं. एकंदरीत ज्या पद्धतीनं पंढरीनाथ कांबळे यांनी सूरज चव्हाणचं पालकत्व स्वीकारलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.